आणि काळे कुटुंबाच्या घरी साहेब आम्ही जाणार आहे. त्या माझ्या सगळ्या महिला भगिनी आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आमचं कुटुंबाचं दुःख झाले, त्या दुःखामध्ये देखील तर आम्ही सहभागी होणार आहे. आणि म्हणून हा जो प्रसंग आले त्या कुटुंबावर असा हरवेरेचा येऊ नये. आणि माझ्यावर जो अन्याय झाला त्या कुठल्याही प्रकारचा माझ्या महिला मात्र माझ्या पाठीशी आहे आणि तुम्ही घाबरायचं नाही.
नाही, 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 तुम्हाला काय होणार नाही, आम्ही आहेत ना तुमच्यासोबत.
चला चला अध्यक्ष.
अरे त्या दुःखात मी सहभागी आहे. ते परत असं व्हायला नको लागत, पण मला अटक झाली आहे. जनता माझी न्याय देईल. माझ्यावर अन्याय झालाय. मी गुन्हेगार नसताना
छत्री गेली ती. अन्याय कुणी केला म्हणायचं नक्की काय?
माझ्यावर अन्याय झाला. मी बाहेर आल्यानंतर बोलेल, मला तर काय बोलायचं नाही. पण ज्याचा मृत्यू झालाय ते दुःखद घटना घडली, अशी त्याची घटना नव्हती व्हायला लागत. तो एक माझा मुलगा आहे आणि मी सुटल्यानंतर माझा जामीन झाल्यावर मी त्याच्या घरी जाऊन मी त्याला मदत करणार आहे. विरोधकांनी राजकारण करू नये. विरोधकांना माझी विनंती आहे, राजकारण करू नका. मी जामीनवर सुटल्यानंतर मी त्याच्या घरी जाऊन त्याला मदत करणार आहे. परंतु मला या रोडापर्यंत हे जेल भोगावं लागलं. याच्यामध्ये मी माझी जनता करला, जनता उत्तर देईल, जनता उत्तर देईल, जनता उत्तर देईल, जनता उत्तर देईल. मला हे माझ्यावर अन्याय झाला. मी मैताच्या घरी जाऊन त्याला मदत करणार आहे. माझं कुटुंब तिकडे झालंय. माझ्या कुटुंबावरती त्यांनी अन्याय केलाय. डीजीने माणूस उडवला आणि माझ्यावर गुन्हा दाखल केलाय. माझ्यावर सगळं हे षडयंत्र नाही. मी जनतेला सांगू इच्छितो का याचा बदला जनता घेईल.
चला चला चला. अध्यक्ष बसा.